नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर लवकरच दिवाळी येते आणि दिवाळी म्हटल्यावर सगळी गडबडच होती, मा माहिती आहे तुम्हाला, सगळी फराळाची खरेदीची सगळी गडबड होते. तर थोडीशी पूर्वतयारी केली तर आपले फराळाचे पदार्थसुद्धा छान होणार आहेत आणि आपली गडबड होणार नाही. तर त्याची पूर्वतयारी म्हणून एक रेसिपी आज तुमच्यासाठी घेऊन आली मी. तर आज आपण करतोय चकलीचं प्रीमिक्स. हो, तर चकलीचं प्रीमिक्स करून ठेवायचं आहे आपण, म्हणजे ऐनवेळी आपली गडबड होणार नाही, कारण सगळेच पदार्थ करायचे असतात आणि मग आपण कसं तरी करून मोकळं व्हायचं. त्यापेक्षा ही जर पूर्वतयारी करून ठेवली तर तुमची गडबड होणार नाही आणि तुम्हाला स्वतःसाठी सुद्धा थोडासा वेळ देता येईल. तर बघा, त्यासाठी आपण पहिल्यांदा भाजणी करून घ्यायची आहे. तर बघा, इथं मी रेशनिंगचे तांदूळ आहेत ते मी धुवून आणि एक दिवस वाळवून घेतलेले. आपण नेहमी भाजणीसाठी करतो त्याच पद्धतीनं हे करून घ्यायचं आहे. रेशनिंगचे जाड तांदूळ आहेत ते मी दो अर्धा किलो घेतलेले, दोन वाटे म्हणजे ह्या दोन वाटे दोन वाटे मी हे रेशनिंगचे तांदूळ घेऊन धुतलेले स्वच्छ तीन चार पाण्याने आणि एक दिवस पूर्ण खडखडीत असे सुकवून घेतले आहेत. बघा, खडखडीत असे सुकलेले. त्यानंतर मी इथं एक वाटी घेतलेली हरभऱ्याची डाळ, त्याला आपण धुतलेलं नाही. इथं मी घेतलेली अर्धी वाटी उडदाची डाळ, त्याला पण मी धुतलेलं नाही आहे. हे पोहे आहेत, हे एक वाटीभर आहेत, म्हणजे थोडेसे कमी नाही तर वाटीभर आहे. हे एवढं घेतलेलं आहे. यासाठी आणखी लागणार आहे आपल्याला, नेहमी घालतो तेच आहे, धने एक दोन तीन चमचे धने आहेत, जिरा आहे एक मोठा चमचा, ओवा एक चमचा. तर हे एवढं साहित्य आहे. तर ह्याची भाजणी पहिल्यांदा करायची म्हणजेच हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपण हे तांदूळ आहेत ते भाजून घेऊया. हे ठेवलेली गॅसवरती आणि कढई आपली गरम झालेली आहे. मीडियम गॅसवरती आपण हे तांदूळ नेहमी आपण भाजणीसाठी वाप भाजतो ना त्याच पद्धतीनं भाजून घ्यायचं आहे. अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत आपण. हे जवळजवळ आपला एक किलोला जास्तच असं प्रीमिक्स तयार होणार आहे किंवा आपलं भाजणीचं पीठ तयार होणार आहे. मीडियम गॅसवरती आपण खूप जास्त मोठ गॅस मोठा करायचा नाही आहे. मीडियम गॅसवरती आपण हे छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चकलीसुद्धा छान होते. खूप पण लालसर करायचं नाही. तर बघा, तांदूळ चांगले एक तीन चार मिनटं आपण मीडियम गॅसवरती, खूप कलर चेंज नाही करायचा त्याचा, आणि भाजून घ्यायचे चांगले. हे बघा, चला तर आपण हरभऱ्याची डाळसुद्धा आता भाजून घेऊया. लाईट गेलेली आहे, आली लाईट आलेली आहे. <laughs> तर हरभऱ्याची डाळसुद्धा आपण मस्त अशी भाजून घेऊया. ही डाळ पण आता काढून घेऊया. डाळसुद्धा ही भाजली गेलेली बघा.
तर बघा उडदाची डाळसुद्धा मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि छान भाजली गेलेली आहे. काढून घेऊया. खूप अगदी काळपट करायचे नाही डाळी आणि तांदूळसुद्धा हलके असं भाजून घ्यायचं आहे. पोहे आहेत, आता पोहेसुद्धा मी याच्यामध्ये भाजायला घातलेले आहेत. तर बघा पोहेसुद्धा आपण मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेले, असे भाजून घ्यायचेत. आता शेवटी राहिलेले धना जिरा आणि ओवा एकदमच घालायचं याच्यामध्ये. कढईमध्ये गरम कढई आहे आणि एकदम क जो गॅस आहे तो बारीक करायचा, पण तशी भाजलं जातं आहे. तर बघा आपली भाजणी झालेली आहे तयार. आता हे थंड झाल्यानंतर आता ही भाजणी मी ह्या पद्धतीने केली, जशी तुम्ही करता त्या पद्धतीने केली तरी चालणार आहे. पण ह्याच्यात मी जास्त काही वापरलेलं नाही. तर दोन डाळी आहेत, तांदूळ आहेत आणि पोहे घेतलेले आहेत मी, बाकी काही घेतले नाही जास्त. तरीसुद्धा चकली छान होणार आहे. एकदा ह्या पद्धतीने करून बघितली तरी चालणार आहे, किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने घ्या, सगळं काही लागतं आहे ते. थंड झाल्यानंतर आपण दळून आणायचं आहे. तर ही भाजणी आहे ही आपली एक किलोच्या प्रमाणात होती. तर हे एक किलोचं हे एवढं भाजणी तयार झालेली आहे आपली. तर त्याच्याप्रमाणे आपण हे मीठ सगळं जे मसाले आहेत ते घ्यायचेत आणि ह्याच्यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचेत. बघा हीच आहे आपली पूर्वतयारी. तर बघा हे सगळं घालूया, बरोबर त्याच्या मापाने आपण सगळं घ्यायचं आहे. चला तर हे आता सगळं मिक्स करून घेऊया. इथं तुम्ही काही कमी जास्त करू शकता, तुमच्या तिखट चालत नसेल तर कमी घालू शकता, जास्त लागत असेल तर एखादा चमचा आणखी वाढवू शकता. चला तर बघा हे सगळं आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं. मीठसुद्धा आपण घातलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आपल्याला. म्हणजे बघा तुम्ही जेव्हा चकली कराल तर तुम्हाला मीठसुद्धा घालायचं नाही, हळद म्हणजे तिखट मीठ काहीच घालायचं नाही आहे. फक्त हे चकलीचं पीठ मळून तुम्हाला चकली करायची आणि ती कशी करायची ते सुद्धा मी सांगणार आहे. तर बघा हे प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. म्हणजे हे पहिल्यांदा चांगलं मिक्स करूया, म्हणजे मसाला कुठे राहिला कुठं नको असं नको. चला तर हे हातानेच आपण मिक्स करूया, म्हणजे ते काय होईल चमच्याने इकडे तिकडे ते पडतंय पीठ. चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे सगळे सगळे मसाले आहेत ते पिठाला सगळीकडे लागते.
तर हे आपलं प्रीमिक्स तयार आहे बघा. हे प्रीमिक्स वापरून तुम्ही कधीही तुम्ही चकली करू शकता. इथं हळद तरी चकलीची भाजणी होती ना माझ्याकडे, ती थोडी होती, त्यामुळे मी सगळे मसाले आहेत ते सगळ्या भाजणीमध्ये मिक्स करून घेतलेले. पण जर तुमची भाजणी जास्त आहे, एक दोन किलोची आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, तर तुम्ही जेवढी करणार आहे चकली म्हणजे दिवाळीच्या वेळेस तुम्ही जेवढी म्हणजे तुमचं प्रमाण तुमचं ठरलेलं असतं की एवढी करायची म्हणून, तर तेवढ्यामध्ये मसाले मिक्स करून ठेवायचे. बाकीचं पीठ तसंच ठेवलं भाजणी तरी चालते. तर बघा आपलं प्रीमिक्स आहे तयार चकलीचं. ही चकलीचं प्रीमिक्स तुम्ही असं तयार करून ठेवलं की तुम्हाला ऐनवेळी गडबड होणार नाही. आणि मग काय होतं, खूप गडबड झाली की चकल्या कशा तरी होतात, कडक झाल्या, जळल्या, म्हणजे काहीतरी होतंच प्रॉब्लेम गडबडीमध्ये. तर हे असं तयार करू तयारी करून ठेवलीत ना तुम्ही तर तुमची गडबड होणार नाही. यात इथं काय करायचं आता तुम्हाला फक्त पाणी उकळून घ्यायचं आहे, पीठ मळायचं आहे आणि चकल्या करायच्या. तिथं तुम्हाला डोक्याला लढवायचंच नाही की मला तिखट घालायचं आहे, मला हळद हे राहिलं, माझी हळद राहिली, माझं काही राहिलं नाही. इथं जर तुम्हाला चकली मसाला घालायचा आहे, चकली मसालासुद्धा मिक्स करून ठेवू शकता. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची मला की हा हे जर प्रीमिक्स आहे तुम्ही जर तुमच्या मुलीसाठी लग्न नवीन झाले म्हणून तिच्यासाठी देऊ शकता, तुमच्या आईसाठी देऊ शकता, जर ती वृद्ध आहे किंवा तिला होत नाही करायचं तर तिच्यासाठी सुद्धा हे प्रीमिक्स बनवून देऊ शकता. म्हणजे हे तुम्ही एखाद्याला मदतसुद्धा करू शकता हे प्रीमिक्स बनवून देऊन. बघा म्हणजे ह्याची मदतसुद्धा होऊ शकते, एखाद्याला आपण हे गिफ्टसारखं देऊ शकतो. चला तर आता ह्याच्यापासून आपल्याला चकल्यासुद्धा करायच्या आहेत. पण आता जर तीन टप्प्यामध्ये आपण ही रेसिपी करतोय तर थोडी मोठी झाली रेसिपी तरी बघा नक्की मग. चला तर ह्याच्यापासून आपण चकल्यासुद्धा करून घेऊया. तर बघा हे एवढं भांडभर मी काढून घेतलेलं आहे प्रीमिक्स. तर हे प्रीमिक्स तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवू ठेवू शकता किंवा एखाद्या पॉलिथिनच्या पिशवीमध्ये, प्लास्टिकच्या पिशव्या असतात ना त्याच्यामध्ये पॅक बंद करून ठेवायचं, म्हणजे त्याचा वास वगैरे जाणार नाही, किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचं. तर चला चकलीसुद्धा करून बघूया आता ह्या प्रीमिक्सपासून. तर बघा इथं दोन वाटे मी हे प्रीमिक्स घेतलेले, इथं एक वाटी आहे आणि हे दुसरी वाटी बाजूला ठेवूया जरा. हे भांडं घेतलेलं आहे मी. तर हे प्रीमिक्स आपल्याला पीठ मळण्यासाठी बघा इथं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. जेवढं आपण प्रीमिक्स घेतलं आहे ना तेवढंच पाणी घ्यायचं आहे पहिल्यांदा आपल्याला.
दोन वाट्याला मी दोन वाट्या पाणी घेतलेले. त्याच्यामध्ये आपण घालायचे तेल. आता आपल्याला याच्यामध्ये काही घालायचं नाही, दुसरं तेल राहिले आपलं तेल घालायचं आहे. दोन वाट्यासाठी आपल्याला दोन चमचे तेल घालायचं. पोहे खायचे चम चमचे असतात ना, ते दोन चमचे तेल घालायचं. आता हे भांडं आपण गॅसवरती ठेवूया पाणी उकळण्यासाठी. तर बघा पाण्याला उकळी आलेली आहे. आपण थोडा गॅस बारीक करूया आणि ह्याच्यातलं मी ना थोडंसं एक पाव वाटी पाणी ठेवणार आहे काढून, आणि हे नंतर ना आपण वापरायचं आहे पीठ मळताना. थोडंसं काढून घेतले आहे कारण आपल्याला पीठ घट्टसर मळायचं आहे ना, तर जास्त व्हायला नको पाणी, कमी पडलं तर आपण थोडंसं त्याच्यातलं वापरू शकतो. तर आता हे पीठ आहे, गॅस बारीक करायचं आहे अगदी. हे पीठ आहे ते मिक्स करून घ्या. गॅस बंद करूया. चला हे चांगलं मिक्स करून घेतलेले आपण. हे दहा मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया आता, म्हणजे चांगली वाफ येईल त्याला. दहा मिनिटासाठी दहा मिनिटांसाठी आपण काय करूया, झाकून ठेवूया. त्याच्यानंतर पीठ मळून घेऊया. तर बघा आपण हे जे वाफवायला ठेवलं होतं पीठ आपलं भाजणीचं चकलीचं, ते आता जरा सोबट झालेलं आहे. हे पीठ आहे ते आपण मळून घ्यायचं आहे. आपण हाताने मळू शकू इतकं ते थंड झालेलं आहे, सोमट आहे जरा. ते पीठ आपल्याला जास्त पातळ म मळायचं नाही आहे, थोडंसं घट्टसरच ठेवायचं आहे. मग अशी पाणी ठेवलं होतं ना काढून, त्याच्यातलं थोडं थोडं पाणी घालायचं, म्हणजे लागत असेल तर घालायचं. हात घ्यायचा फक्त, पाणी घालायचं नाही आहे, हात घ्यायचा फक्त. आता इथं तुम्ही जरासं मीठ चेक करायचं आहे, तिखट वाटलं तुम्हाला घ्या, तिखट जरा कमी वाटतंय तर वरतून तुम्ही घालू शकता, नाही तर पीठ असंच मळलं तरी चालणार आहे. कोण बघायचं जरासं पीठ, मला थोडंसं मीठ घालावंसं वाटतंय, मी मीठ घालणार आहे. थोडं मीठ घालूया. इथं वाटलं तुम्हाला तिखट घालायचं आहे, थोडंसं तिखट वाढवू शकता इथं तुम्ही.
चला तर बघा थोडं घट्टसरच असं हे पीठ मळलेलं आहे. थोडं थोडं पाणी करत आपण त्याच्यातलं पाणी वापरलेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे दोन चमचे. तर बघा पिठाचा असा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला. तर माझा असा साचा आहे त्याच्यामध्ये, सॉरी आपण काय झालं, <laughs> ही प्लेट बघा घेतलेली मी, हे लावून घ्यायची. पीठ आत्ता बाहेर आलं असतं, <laughs> अशी गडबड होती बघा. चला ह्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे जे पीठ आहे त्याच्यामध्ये घालायचं, बसेल तेवढं पीठ घालायचं शक्यतो, त्यात हवा राहिली नाही पाहिजे, नाही तर मग चकली काय होते मध्ये मध्ये तुटते. तर हे दाबून दाबून असं पीठ भरायचं आहे. शक्यतो घट्टच करायचं पीठ, शक्यतो म्हणजे घट्टच करायचं, मळताना घट्टच पीठ मळायचं आहे आणि मग चकल्या करायच्या, नाहीतर काठे पडणार नाहीत त्याला. पी तेल मी ठेवलेलं आहे गॅसवरती आणि ते आपल्याला जास्त कडकडीत गरम नाही करायचं आहे, मी बारीक गॅस केलेला आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला ते तळून घ्यायचं आहे. इथं बटर पेपर घेतलेला आहे, तुम्ही ताटातसुद्धा करू शकता. तर बघा कसे काटे चकलीला काटे पडलेले छान बघा, किती मोठी किती लहान करायची तशी चकली करायची. चकली केल्यानंतर शेवटचं टोक आणि पहिलं टोक हे बंद करायचं, थोडंसं दाबायचं. छान काटे पडलेले आहेत बघा.
तोंड आहे ती बंद करायची व्यवस्थित. चला अशा पद्धतीने मी चकल्या करून घेते बघा. हे बघा या दोन झालेल्या आहेत आपल्या. तर बघा इथं आपण ह्या चकल्या करून घेतलेल्या आहेत. तळून घेऊया आता आपण ह्या. पाच चकल्या झालेल्या आहेत माझ्या, अगदी लहान केलेल्या नाहीत मी, मीडियम साईजच्या किंवा मोठ्या जरा केलेल्या आहेत. तर चला तळून घेऊया आता. तेल गरम झालेले आहे, आपण चकली सोडूया. आणि कढई मी घेतलेली बारकी, त्यामुळं दोन चकल्या नाही सोडता येणार आहे आपल्याला. आपण एक एकच चकली आता तळून घेऊया. चकल्या जास्त नव्हते त्यामुळे मी बारकी कढई घेतली. पण आता चकल्या तळताना थोडा वेळ लागणार आहे. मीडियम टू मीडियम करायचं गॅस आपल्याला. मीडियम गॅसवरती चकली तळून घ्यायची आणि लगेच पलटवायचं नाही त्याला, चांगली सेट होऊ द्यायची खालच्या बाजूनं, नंतर ती पलटी करायची. गॅस मीडियमच ठेवायचा. चकली जर खुसखुशीत पाहिजे असेल तर गॅस मोठा करायचा नाही, मीडियम गॅसवरती चकली आपल्याला तळून घ्यायची. तर बघा चकलीला मस्त असा कलर आलेला आहे. गॅस थोडा बारीक करते आता. हा बघा कलर काळा नाही येता, गोल्डन असा कलर आला पाहिजे चकलीला. हे बघा मस्त कलर आलेला आहे, कुठेही काळी मीठ अशी चकली झालेली नाही. आता आपण कढई बदलणार आहे, कारण एक एक चकली तळत बसलो तर खूप वेळ लागेल. तर मी कढई बदलते. चला तर आता ह्या तेलामध्ये चकली सोडू. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. खूप तेल गरम झालं तर गॅस बारीक करायचं आहे. ही बघा चकली आपली, अशा तळून घ्यायच्या चकल्या सगळ्या. तर बघा चकल्यांना छान कलर आलेला आहे आणि मस्त असा तळून झालेल्या आहेत चकल्या. काढून घेऊया. तर बघा चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि अजून मी तळतच आहे, तळते अजून मी. तर अशा ज्या चकल्या झालेल्या आहेत तर मस्त आणि खुसखुशीत, बापरे बाप मस्त अगदी झालेले आहेत. तुम्ही ना ह्या पद्धतीने केली ना तर तुमची पद्धतच बदलणार नाही, ह्याच पद्धतीने नक्की करणार तुम्ही. कारण इतक्या खुसखुशीत आणि मस्त झालेले आहेत ना.
इतक्या हलक्या फुलक्या आणि मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत बघा चकल्या. हे बघा, आणि तुम्हाला काहीच वरून घालता घा घालावंच लागणार नाही, मी सांगते तुम्हाला. मस्त परफेक्ट झालेले आहेत. तरी तुम्हाला तिखट वगैरे जास्त पाहिजे असतील तर तुम्ही थोडंसं तिखट तुमच्या पद्धतीनं घालायचं. तर बघा चकल्या बनवून आपल्या आहेत तयार, मस्त अशा झालेल्या आहेत. इतक्या खुसखुशीत आणि कुरकुरीत झाले आहेत ना, खूप मस्त झालेले आहेत बघा. हे बघा ही किती काटे तर किती आलेले आहेत त्याला. ह्या पद्धतीनंच करायचं आहे. आणि मी म्हणेल भाजणीसुद्धा तुम्ही ह्याच पद्धतीनं करा, इतक्या टेस्टी झालेल्या आहेत आणि इतक्या खुसखुशीत ना, खूप खुसखुशीत झालेले आहेत. एकदा नक्की करा आणि प्रमाण तेच ठेवा अगदी परफेक्ट, तेलाचं वगैरे पाण्याचं. हे बघा चकली सगळ्या चकल्या छान झालेल्या आहेत मस्त अगदी. आणि तळल्या पण किती छान गेलेल्या आहेत मस्त अगदी कुरकुरीत तर अशा झालेल्या आहेत मस्त. हे बघा की कुरकुरीत झालेली आहे. खाऊन पण दाखवते तुम्हाला, ठेवते इथं, कळेल तुम्हाला बघा. आवाज कळला असेल तुम्हाला. मस्त अगदी कुरकुरीत म्हणजे कुरकुरीतच झालेली आहे. कुठंच प्रमाण तुम्ही चुकवू नका, ना भाजणीचं, पाण्याचं, ना तेलाचं. खूप उपयोगी अशी एक तुम्हाला रेसिपी मी आणलेली आहे आज, नक्की तुमच्या उपयोगी पडणार आहे, तुमच्या उपयोगी पडणार आहे, तुमच्या घरात त्या दुसऱ्या तुमच्या रि रिलेटेड कोण असतील त्यांच्या उपयोगी पडणार आहे. तुम्ही केलेली मदत नक्कीच वाया जाणार नाही, वाहवा होणार आहे, तुम्हाला शाबासकी नक्कीच मिळणार आहे, हा शंभर टक्के मिळणार आहे. कारण इतक्या खुसखुशीत आणि मस्त ज्या चकल्या होत आहेत ना, खूप सुंदर झालेल्या आहेत. नक्की ट्राय करा. आवडली असेल रेसिपी पटदिशी लाईक करून टाका, नवीन असाल सबस्क्राईब करा आणि ही जी रेसिपी आहे तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर नक्की करा, आत्ताच्या आत्ता शेअर करा. खूप उपयोगी आणि मस्त टेस्टी अशी रेसिपी आहे, नक्की तुमच्या उपयोगी पडणारी आहे. तर भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा आणि कमेंट करून सांगत राहा.